हॅलो, श्री स्वामी समर्थ.
हं. श्री स्वामी समर्थ.
हा, अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
आम्ही कर्नाटक मंगावती गाव.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. नाव सांगायचंय ताई?
हा, माधुरी पाटील.
अच्छा, अच्छा. हं.
हॅलो.
हां, बोला ना ताई, काय अनुभव आला?
29 जुलैला माझ्या मुलग्याचं हे मुलगा गाडीवरनं पडलेला.
बरं, बरं. हां, हां, हां.
10वीला आहे आता ह्या वर्षी तो. मग इकडं पूर ते येते ना, पूर आलत त्यावेळी आमच्या इथं परवा.
अच्छा, अच्छा. अरे बापरे! हां, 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 हां.
मग ते गाडीवरनं दोघं तिघ जण गेले तिथे नदी बघायला म्हणून.
हं. अरे! हां.
मग ते गाडीवरनं पडल्यावर त्याचा हात जरा इथं खांद्याजवळ हाड मोठं असते की ते मोडलेलं.
हां, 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 हां. हं, हं.
मग काय एक 15 एक दोन दिवस ऍडमिट ते करून ते पट्टी वगैरे पट्टा ते ह्याला गळ्याला ते बांधलेलं
अरे, अरे, अरे! हां, हां.
खांद्याला ते. मग ते आता चांगलं झालं, ऑपरेशन काय करायला लागलं नाही.
अरे वाह!
स्वामी समर्थांच्या ह्यांच्या.
स्वामींची कृपा ताई. <chuckles> काय-काय सेवा करता ताई तुम्ही?
हा, स्वामींची कृपा तेच. हेच की 11 माळी जप, 11 माळी काय नीट होय, एक एकदा 11 माळी होते, एक एकदा 2 माळी करते.
अच्छा, जसं जमेल तसं करता.
हा, जमल तसं करते.
हां, हां.
आणि तेच केंद्रे दादांचं जरा सेवा ते अनुभवात तुम्ही हे केलेलं ना त्यावेळी त्यांचं जरा सेवा 3 ओदी लावून ते त्यावेळी संकल्प करून एक हे केलतो एक 4 दिवस ऑपरेशन.
हां, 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 हां. कोणती सेवा होती केंजळे दादांची ताई?
ते तुम्ही एकदा अनुभव घेतलेला बघा त्यांचा.
हां, हां. सांगा ना पण तुम्ही.
ते हे 3 उदबत्ती लावून तारक मंत्र हे हेच की सगळ्यांनाच एक सेवा चालत्या म्हणून सांगितलेली की ते संकटाच्या वेळी ते.
हां. हां, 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 हां. हां, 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 हां.
मग 3 उदबत्ती लावून तारक मंत्राचं पाणी या 11 वेळा जप असं म्हणून संकल्प हे केलेला.
हां, हां.
ऑपरेशन काय करायला लागू नये.
अच्छा, अच्छा, अच्छा.
1-2 डॉक्टर ऑपरेशन करा लगेच आत्ताच्या आत्ता म्हणून हे केलेलं.
हो.
1-2 डॉक्टर नको म्हटलेलं.
अच्छा, हां.
तसंच भीती घालत्यात हे करत्यात. मग ते आता पूर्ण जुळलंय आणि आता हात पूर्ण हे झालंय. <laughs> ते सांगावं.
काय झालंय?
हात पूर्ण जुळलाय, ऑपरेशन काय करायला लागलं नाही, हाड जुळलंय ते पूर्ण.
अरे वाह! म्हणजे केंजळे दादांची सेवा फायद्यात ठरली.
हा, फायद्यात ठरली, ऑपरेशनचं वाचलं.
म्हणजे मग तेच मला म्हणायचं सगळ्यांनी उगाच सारखं-सारखं केंजळे दादांना पण त्रास नका देऊ.
हा
हे अनुभवातनं शिका काहीतरी.
हा, तेच अनुभवातनच आम्ही हे करायलोय आता.
बरोबर. किती छान ताई, किती छान.
ते काय हा तेच की.
हं.
आणि ऑपरेशनला 50,000 खर्च सांगितलेले आहेत.
ओह!
आणि एका वर्षानं आणि ते ऑपरेशन आणि एकदा नंतर आणि एकदा काढायचं करायचं होतं. ते 8 प्लेट घालतात ते ते आणि नंतर काढायचं म्हणून त्यावेळी आणि ऑपरेशन त्यावेळी 1-2 महिने आणि प्लॅस्टर हे ते असं होतं नाही.
अरे बापरे! हो, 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 हो.
ते मग आता वाढतं वय आहे, एक एक डॉक्टर 1-2 डॉक्टर असं बी सांगितलं वाढतं वय आहे, ऑपरेशन काहीच करायला लागत नाही, ते आपोआप जुळते.
हं. हां.
मग हे झालं स्वामी समर्थांच्या कृपेनं <laughs> सगळं खर्च खर्च वेळ सगळं वाचलं.
हो. बघा, बघा किती छान ताई. खरं, खरं हो ताई. कारण खर्च, वेळ तर ठीक आहे ताई, पण त्या वेदना वेदना किती असतात ताई.
हा. हो हो, वेदना पण त्रास पण असतेच की.
हो, तेच ना. खरंच ताई खूप छान अनुभव मी शेअर करते हां ताई.
हा, तुमचं पण धन्यवाद ताई. <laughs> सगळ्यांना खरोखर तुमच्यामुळे तर एवढं स्वामी सेवक तयार झाले तर सगळ्यांना तुमच्यामुळे जास्तीत जास्त.
<laughs> हं. स्वामी आहेत आपले ताई, स्वामी आहेत म्हणून सगळं आहे.
हा, स्वामी पण आहेत आणि तेच की तुमच्यासारखे मार्गदर्शन करणारे पण आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही एवढं करताय, खरोखर हे आहे.
हं. स्वामींनी आपल्याला दिलंय. तर मार्ग दाखवलाय.
हम्म, हम्म. हा
मी शेअर करते हां ताई.
हा हा हा, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.